नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या अजितदा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ajitdada kesari भव्य दिव्य ओपन bailgada sharyat मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत आणि या मैदानाचे बक्षीस स्वरूपसुद्धा चांगलं आहे, तुम्ही समोर बघतायच. तर मित्रांनो, या मैदानात टॉप तीन पैरे फिक्स झाले आहेत आणि काही संभावित पैरे आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिलाच टॉपचा फिक्स पायरा तुम्ही बघताय, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत आहे तो D S P group Ambernath Sai यांचा शेट्टी. मित्रांनो, शेट्टीसुद्धा सध्या टॉपमध्ये पळतोय, त्याच्यामुळे ही गाडी उद्या चांगली पळेल आणि नक्कीच ही गाडी फायनलमध्ये राहूसुद्धा शकते. तर मित्रांनो, पुढील फिक्स झालेला पायरा आहे तो म्हणजे हिंदकेसरी सर्जाचा पायरा. मित्रांनो, मागचं मैदान सर्जाने दाखवून दिलं की तो आपल्या मालकासाठी कधीही कुठल्याही मैदानात टॉप पळू शकतो आणि मागच्या मैदानात सर्जाने एक नंबर केला. आणि मित्रांनो, त्याच मैदानातली जोडी सर्जासोबत होता तो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, जो गुलालापासून खूप दिवस वंचित होता, थोडी चर्चा कमी होती, परंतु आता पुन्हा ही जोडी याच मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता पुढचा टॉपचा फिक्स पायरा बघूया. तर आता तुम्ही समोर बघताय सध्या चर्चेत असलेला निंबाळकर सर यांचा आदत किंग साई. मित्रांनो, सध्या साई सलग दोन मैदानात साईने फायनलचा गुलाल घेतला आहे आणि आत्ताच झालेल्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात जो साईचा पायरा होता तो म्हणजे पब्लिक किंग शास्त्री याच नंदीसोबत आपल्याला उद्या साई पळताना दिसणार आहे. जबरदस्त असा गाडीला स्पीड आहे, आपण सोन्या पन्नास पन्नास मैदानात देखील बघितलं आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण बघितले या मैदानातील फिक्स पैरे. आत्ता आपण बघूया काही संभावित पैरे. मित्रांनो, संभाजीनगरच्या अर्जुनचा पायरा असू शकतो मानगरकरांचा वादळ याच्यासोबत, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि कदाचित हे दोन नंदी उद्या आपल्याला सोबत पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, आता आपण बघूया पुढील संभावित पायरा. तर मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला सडक पाच मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरनिकीचा राजा. मित्रांनो, उद्या आपल्याला राजा एका टॉप पायऱ्यामध्ये दिसू शकतो. संभाजीनगरच्या लखनसोबत आपल्याला उद्या राजा दिसण्याची शक्यता आहे, कारण हा पायरा अजूनपर्यंत मित्रांनो झाला नव्हता, परंतु उद्याच्या या मैदानात आपल्याला राजा आणि लखनसोबत दिसू शकतात. तर मित्रांनो, पुढील संभावित पायरा आहे तो म्हणजे साताऱ्याच्या आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, उद्या आपल्याला बलमा ओगलेवाडीच्या तेजासोबत दिसू शकतो. ही जोडी खूप मैदानात सोबत पळते आणि या जोडीचं समीकरणसुद्धा खूप चांगलं जुळून येतं.
त्याच्यामुळे मित्रांनो, उद्या आपल्याला ओगलेवाडीचा तेजा आणि बलमा सोबत पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, पुढील संभावित आणि हा कदाचित टॉपचा पायरा असू शकतो, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, सर्वांनाच उत्सुकता असते की बकासूरचा पायरा कोण असेल. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती आपण बघतोय, खूप लोकांची इच्छा आहे की पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर याच्यासोबत बकासूर पळताना दिसावा, कारण ही जोडीला जबरदस्त स्पीड लागेल. याच्या आधीसुद्धा ही जोडी पळाली आणि कित्येक मैदानात फायनलला राहिले. त्याच्यामुळे मित्रांनो, उद्या कदाचित नवमिंदकेसरी बकासूरसोबत कॉकटेल असू शकतो. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे संभावित पैरे आहेत आणि सुरुवातीला तुम्हाला सांगितले होते ते फिक्स पैरे आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला यामध्ये काय बदल वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा. Tata, bye bye guys.